गोरगरीब व गरजू लोकांना सवलतीच्या दरात जेवण मिळावे कोणीही गोरगरीब व गरजू उपाशी राहू नये म्हणून महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र राज्यात शिवभोजन केंद्रे सुरू केली होती गोरगरीब गरजू लोककल्याणासाठी ही योजना राबवण्यात येत असून दोन चपाती एकवाटी डाळ एकवाटी तांदूळ असे जेवण गोरगरीब गरजू लोकांना दिले जाते महाराष्ट्र राज्यातील शिवभोजन केंद्रांना शहरी भागात राज्य सरकारकडून अनुदान दिले जाते परिमंडळ कार्यालय अ विभागात चार शिवभोजन केंद्रे असून काही शिवभोजन केंद्रात स्टीलची भांडी नसणे शिवभोजन केंद्रातील कर्मचाऱ्यांना हातमोजे टोपी नसणे स्वयंपाकासाठी फिल्टर पाणी नसणे वॉश बेसिन नसणे घरगुती गॅसचा वापर सीसीटीव्ही नसणे एकाच व्यक्तीचा अनेक वेळा फोटो काढणे त्याचबरोबर शिवभोजन थाळी पार्सल देणे त्याचबरोबर शिवभोजन केंद्रात अन्न न शिजवणे असे प्रकार आढळून येत आहेत सदरची बाब अतिशय गंभीर असून शिवभोजन केंद्राच्या मूळ उद्देशाला हरताळ फासणारी आहे सोलापूर शहरातील परिमंडळ विभागातील शिवभोजन केंद्राची तपासणी आणि कारवाईबाबत परिमंडळ अधिकाऱ्यांचा अंकुश नसून त्यांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे परिमंडळ कार्यालय अविभागातील काही शिवभोजन केंद्रातील दोष त्रुटींबाबत ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी अठ्ठावीस मार्च रोजी अन्नधान्य वितरण अधिकारी सोलापूर शहर यांच्याकडे लेखी तक्रार केली असून कारवाई करण्याची मागणी केली होती त्याचबरोबर उपोषणाचा इशारा देखील देण्यात आला सोलापूर शहरातील परिमंडळ अविभागातील शिवभोजन केंद्रात अनेक प्रकारचे दोष आहेत अशा शिवभोजन केंद्रामुळे राज्य सरकारला लाखो रुपयांचा अनुदान पोटी चुना लागत आहे परिमंडळ अविभागातील काही शिवभोजन केंद्रात अनेक प्रकारच्या त्रुटी आणि दोष आहेत केंद्रचालक थाळीची बोगसंख्या वाढवून लाखो रुपये बिले घेऊन राज्य सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचे काम करत आहे शिवभोजन केंद्र चालकांवर कोणतीही कारवाई केली जात नाही शिवाय तक्रारीची देखील दखल घेतली जात नाही परिमंडळ कार्यालय अविभागातील सर्वच शिवभोजन केंद्राच्या तपासणीसाठी स्वतंत्र अधिकाऱ्यांची नेमणूक करून दोषी शिवभोजन केंद्रांवर कारवाई करण्यात यावी म्हणून ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट सोलापूर येथे बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे नमस्कार यशवंत ज्येष्ठ पत्रकार परिमंडळ कार्यालय कारवाई करावी म्हणून मी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय अन्नधान्य वितरण अधिकारी सोलापूर सर यांच्याकडे लेखी स्वरूपाची तक्रार केली होती परिमंडळ कार्यालय विभागात जी काही शिवभोजन केंद्र आहेत त्या केंद्रामध्ये अनेक प्रकारचे दोष आहेत शिवभोजन केंद्रामध्ये स्टीलची बांडी नसणे शिवभोजन केंद्रातील कर्मचाऱ्याला आतमोज टोपी नसणे स्वयंपाकासाठी फिल्टर पाणी नसणे वास बिशी नसणे घरगुती गॅपचा वापर सीसीटीव्ही नसणे एकाच व्यक्तीचा अंबळा फोटो काढणे शिवभोजन थाळी पार्सल देणे अशा प्रकार काही ठिकाणी तर शिवभोजन केंद्रामध्ये स्वयंपाक देखील केला जात नाही अशा लाखो रुपयेच्या भोगस बिलं घेणाऱ्या शिवभोजन केंद्रावर अद्याप तरी अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी कुठल्या प्रकारची कारवाई केली नसल्याने मला आजपासून मान्य जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी परिमंडळ कार्यालय अविभागातील लाखो रुपयाचे दोघे दिल्या जाणाऱ्या सुभोजन केंद्रावर कारवाई करा का म्हणून या ठिकाणी आज बसावं लागत आहे एवढ्या उन्हा देखील एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून पत्रकारिता बरोबर एक सामाजिक माध्यमिक म्हणून परिमंडळ कार्यालय अविभागातील भ्रष्टाचाराने माजलेल्या सुभोजन केंद्र जंतवर कारवाई व्हावी त्यांनी आता घेतलेले बिलाची वसुली करावी अशा शिवभोजन केंद्रावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे म्हणून या ठिकाणी माझे धरणे आंदोलन सुरू असून जोपर्यंत अन्नधान्य वितरण अधिकारी अशा भ्रष्ट शिवभोजन केंद्रावर कारवाई करत नाहीत तोपर्यंत माझं बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहील याची मान्य अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी नोंद घ्यावी